नमस्कार, बालमित्रमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण राजमाता जिजाऊंवर सुंदर अशी marathi kavita बघणार आहोत. ही कविता अतिशय सुंदर आहे, जिचा उपयोग करून तुम्ही जिजाऊंच्या जयंती दिवशी प्रेक्षकांचे लक्ष वेधून घेऊ शकता. तर चला मग सुरुवात करूयात. करण्या रक्षण राष्ट्राचे, करण्या रक्षण राष्ट्राचे, सोसुनी कष्ट जन्म बाळास देते. जेव्हा पुत्र होतो शिवाजी, जेव्हा पुत्र होतो शिवाजी, तेव्हा आई जिजाऊ होते, तेव्हा आई जिजाऊ होते. स्वकर्तृत्वाच्या बळावरती, स्वकर्तृत्वाच्या बळावरती स्वराज्याची निर्मिती होते. पुत्र होता जनतेचा राजा, पुत्र होता जनतेचा राजा, राजमाता आई जिजाऊ होते, राजमाता आई जिजाऊ होते. जिंकण्याचे ध्येय असणाऱ्या, जिंकण्याचे ध्येय असणाऱ्या, पंखामध्ये बळ विश्वासाचे भरते. कोवळ्या मनाच्या मातीमध्ये, कोवळ्या मनाच्या मातीमध्ये संस्काराचे बी आई जिजाऊ होते, संस्काराचे बी आई जिजाऊ होते. करण्यास विनाश शत्रूंचा, करण्यास विनाश शत्रूंचा, त्याग सर्व सुखाचा करते. गोरगरिबांच्या हक्कासाठी, गोरगरिबांच्या हक्कासाठी, धार तलवारीची आई जिजाऊ होते, धार तलवारीची आई जिजाऊ होते. धन्यवाद मित्रमैत्रिणींनो. जर तुम्हाला ही कविता आवडली असेल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. आपण पुन्हा भेटू अशाच नव्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.